नमस्कार मित्रांनो, आपण MIDC संबंधित संभाव्य प्रश्न उत्तर आता आपण बघणार आहोत. आपण याच्या अगोदर पहिला पार्ट पण बघितलेला आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण भाग एक बघितला, आता हा भाग 2 आहे. तर तुम्हाला आपण भाग एक मध्ये पण 50+ MCQ बघितले, आता पण 50+ MCQ जे येतात ते बघणार आहे. आणि ह्या दोन्हीच्या पण तुम्हाला PDF जे आहेत अवेलेबल असणार आहे. PDF साठी तुम्ही मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे मित्रांनो, तसंच आपण चालू घडामोडीच्या सिरीज घेते जानेवारी 2025 पासून, जानेवारी महिन्यापासून आपल्या मंथ वाईज सिरीज आहे. तर त्यामध्ये आपण हे सगळे टॉपिक क्लिअर केलेले आहे. आणि तुम्हाला जर कधी त्याची PDF पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही मला नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला त्याच्यातून PDF available करून मिळेल. ठीक आहे, तर चला मित्रांनो आपण चालू करूया. जसं की आता आपण बघितलंय MIDC स्थापना जी आहे 1 ऑगस्ट 1962ला झाली. त्यानंतर MIDC कोणत्या कायद्या अंतर्गत कार्य करते तर महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961. त्यानंतर MIDC मुख्य उद्दिष्ट काय आहे? राज्यातील औद्योगिकरण वाढवणे, उद्योजकांना पायाभूत सुविधा पुरवणे. त्यानंतर MIDC मुख्यालय कुठे आहे? तर अंधेरी मुंबई इथे आहे. त्यानंतर MIDC सध्याचे CEO कोण आहेत? तर श्री पी वेलसारू IAS अधिकारी आहेत ते, आणि ते सध्याचे CEO आहेत. तर हे कोणत्या कॅडरचे आणि कधीचे IAS अधिकारी आहे ही पण माहिती तुम्ही काढून घ्या. त्यानंतर MIDC कायद्यानुसार कोणते अधिकार देण्यात आलेत? तर औद्योगिक क्षेत्राची निर्मिती, जमीन अधिकरण, पायाभूत सुविधा उभारणे. त्यानंतर सातवा क्वेश्चन आहे, MIDC किती औद्योगिक क्षेत्रे विकसित करत आहेत? तर सुमारे 290 म्हणजे 289 आहे ते, 289, 289, 290 हा आकडा असेल तर तो आपण घेऊया, 290 पेक्षा अधिक औद्योगिक क्षेत्र. त्यानंतर MIDC SEZ, SEZ म्हणजे स्पेशल इकॉनॉमिक झोन क्षेत्रांची संख्या किती आहे, म्हणजे विशेष आर्थिक क्षेत्रांची संख्या किती आहे? तर 74 आर्थिक क्षेत्र जे आहेत ते मंजूर आहेत. त्यानंतर मित्रांनो आपला नववा क्वेश्चन आहे, MIDC कोणकोणत्या प्रकारचे पार्क्स तयार करतो? तर IT parks, wine parks, textile park, logistic park, food park. तर ह्या टाईपचे पार्क्स MIDC मध्ये आपल्याला सहसा पाहायला मिळतात. त्यानंतर MIDC अधिनियम कलम 14 काय दर्शवते? तर MIDC ची कार्य आणि जबाबदाऱ्या स्पष्ट करते. त्यानंतर आपला 11वा क्वेश्चन आहे, जमीन अधिग्रहण कोणत्या कायद्यानुसार होते? तर जमीन अधिग्रहण कायदा 2013चा कायदा आहे, त्या कायद्यानुसार होते. त्यानंतर आपला 12वा क्वेश्चन आहे, MIDC अंतर्गत सार्वजनिक सेवक कोण समजले जातात? तर महामंडळाचे सर्व सदस्य व कर्मचारी यांना सार्वजनिक सेवक असं समजले जाते.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 13 मित्रांनो, MIDCचे आर्थिक स्रोत कोणते आहेत? तर जमीन विक्री, सेवा शुल्क, भाडेपट्टी आणि राज्य सरकारकडून तो निधी मिळतो तो. त्यानंतर MIDC मध्ये CSR द्वारे कोणते प्रकल्प राबवले जातात? त्यानंतर त्याला काय म्हणता येईल? तर MIDC मध्ये CSR द्वारे कोणते प्रकल्प राबवले जातात? तर CSR चा फुल फॉर्म मित्रांनो कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. ठीक आहे, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी त्याला आपण म्हणतो. तर याद्वारे जल संधारण, शिक्षण, आरोग्यसेवा, वृक्षारोपण असे प्रकल्प जे आहेत ते राबवले जातात. त्यानंतर MIDC चे पर्यावरण विषयक सहकार्य कोणाशी असते? तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ MPCB. MPCB चा फुल फॉर्म आपल्याला माहिती असू द्या, आपण तो पुढं घेतलेलाच आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 16, MIDC राज्यातील कोणत्या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते बांधणार आहेत? तर सर्व औद्योगिक क्षेत्रामध्ये उच्च वाहतूक असलेल्या रस्त्यावर. पण मित्रांनो, जर कधी जिल्हा विचारला गेला तुम्हाला तर नागपूर जिल्हा लक्षात असू द्या. ठीक आहे, जर कधी जिल्ह्याबद्दल विचारलं गेलं, MCQ जिल्ह्यामध्ये असेल तर नागपूर जिल्ह्याबद्दल माहिती असू द्या. त्यानंतर आता पुढचं बघूया आपण क्वेश्चन नंबर 17. क्वेश्चन नंबर 17 काय म्हणतो? MIDC औद्योगिक क्षेत्रामध्ये कॉन्क्रीट रस्ते बांधण्याचा निर्णय कोणाच्या अध्यक्षतेखाली झाला? तर उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेला आहे. त्यानंतर नाशिकमध्ये MIDC कोणत्या जमिनीवर प्रदर्शन केंद्र उभारणार आहे? तर साधुग्राम येथील NMC मालकीच्या जमिनीवर ते प्रदर्शन केंद्र जे आहे ते उभारणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 19 काय म्हणतो? तर नाशिक येथील साधुग्राम परिसरात MIDC जे औद्योगिक प्रदर्शन केंद्र उभारणार आहेत त्या प्रकल्पासाठी किती एकर जमीन वापरण्यात येणार आहे? तर सुमारे 5 एकर जमीन जी आहे तर ती वापरण्यात येणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 20 काय म्हणतो मित्रांनो? अंबड औद्योगिक क्षेत्रातील अग्निशमन केंद्र कोणाला हस्तांतरित करण्यात आले? तर नाशिक MIDC ला, नाशिक महापालिका जी MIDC आहे त्या MIDC ला अंबड क्षेत्रातील अग्निशमन केंद्र जे आहे तर ते हस्तांतरित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 21 काय सांगतो? तर नागपुरात सौर उपकरण प्रकल्पासाठी किती जमीन वाटप झाली? तर 200 ते 100 एकर दरम्यान. कोणाकोणाला कोणकोणते सौर प्रकल्प आहेत? तर वारे, रिलायन्स आणि पॉवर अँड ऊर्जा यासारख्या कंपन्या नागपूरमध्ये सौर ऊर्जाचे प्रकल्प तयार करत आहे. त्यानंतर अवाडा इलेक्ट्रो या कंपनीने कोणती महत्वाची उत्पादन सुविधा सुरू केली? तर 720 WP Topcon solar modules उत्पादन जे भारतातलं पहिलं आहे, हे कुठं होतंय? आपल्या नागपूर येथे. ठीक आहे, हे नागपूरमध्ये होत आहे हे लक्षात असू द्या.
त्यानंतर या सौर उत्पादन केंद्राची एकूण क्षमता किती असणार आहे? कोणत्या? अवाडो इलेक्ट्रो या सौर उत्पादन केंद्राची, हे जे 720 WP Topcon solar module आहे याची या केंद्राची म्हणजे या अवाडो इलेक्ट्रो या कंपनीचे केंद्र जे इथं नागपूरमध्ये उभारण्यात येणार आहे, तर याची क्षमता किती असणार आहे? तर 1.5 गिगावॅट पासून तर त्याचा 7 गिगावॅट पर्यंत त्याची क्षमता असणार आहे. सुरुवातीला 1.5 गिगावॅट पासून ते सुरुवात करणार आहे, 7 पर्यंत असणार आहे. तर क्वेश्चन नंबर 24 काय आहे मित्रांनो? MIDC ने आदिवासी औद्योगिक क्लस्टरसाठी कोणत्या ठिकाणी जमीन दिली आहे? तर जांबुटाके नाशिक या ठिकाणी जमीन दी तर ती औद्योगिक क्लस्टरसाठी दिलेली आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 25 काय म्हणतो मित्रांनो? पिंपरी चिंचवडमधील भोसरी MIDC मध्ये काय सुविधा सुरू करण्यात आली? तर अग्निशमन केंद्र जे आहे तर ते सुरू करण्यात आले. त्यानंतर MIDC Hingna औद्योगिक क्षेत्रात MPCB आणि मिया, MPCB आपण आताच बघितले, जे महाराष्ट्र प्रदूषण जे मंडळ आहे, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड, तर MPCBचा फुल फॉर्म तो होतो आणि मियाचा जो फुल फॉर्म आहे तर MIDC industrial association. या दोघांनी MIDC Hingna येथे एक उपक्रम राबवला. तर तो उपक्रम कोणता होता? प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यासाठी एक संयुक्त मोहीम होती. ही कधी राबवली याबद्दल तुम्ही तारीख पण लक्षात असू, म्हणजे माहिती करून घ्या. त्यानंतर रोहा MIDC मध्ये CIIT प्रकल्पाची मान्यता केव्हा मिळाली? तर 2024 मध्ये मिळाली. CIIT काय आहे मित्रांनो? Centre for innovation incubation and training. त्यानंतर क्वेश्चन नंबर 28 काय आहे मित्रांनो? तर सिंहस्था कुंभमेळा दरम्यान कोणत्या शहरात औद्योगिक तंबू शहर उभारले जाणार आहे? सिंहस्थ कुंभमेळा दरम्यान कोणत्या शहरात औद्योगिक तंबू शहर उभारले जाणार आहे? तर नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे येणारा, तर नाशिकमध्येच तंबू शहर जे आहे तर ते उभारलं जाणार आहे. त्यानंतर 29 नंबरचा क्वेश्चन आहे, राजूर बाहुला येथे IT पार्कसाठी किती जमीन राखीव ठेवण्यात आलेली आहे? तर सुमारे 100 एकर जमीन जी तर ती राखीव ठेवण्यात आली. जर कधी तो IT park जर कधी झाला नाही राजूर बाहुला येथे, तर ती जमीन कशासाठी वापरण्यात येणार आहे? तर लॉजिस्टिक पार्क अथवा MSME उद्योगासाठी वापरण्यात येणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 31 काय म्हणतो मित्रांनो? MIDCच्या जागा वाटपात विलंब झाल्यामुळे कोणते प्रकरण न्यायालयात गेले होते? तर बिकानेर स्वीट्सचा भूखंड वाद हे प्रकरण जे आहे तर हे न्यायालयात गेले होते. त्यानंतर नागपूर सौर क्षेत्रात सर्वाधिक रूपटॉप सोलर प्रकल्प असण्याचे कारण काय आहे? तर 33,000 प्लस युनिट्स व 132.35 मेगावॅट उत्पादन क्षमता नागपूर येथे असल्यामुळे रूपटॉप सोलर प्रकल्प तिथे सर्वाधिक जास्त आहेत.
तर क्वेश्चन नंबर 33 काय म्हणतो मित्रांनो? महाराष्ट्रात सूर्याघर योजना मध्ये कोणते शहर आघाडीवर आहे? तर नागपूर शहर आघाडीवर आहे. त्यानंतर JSW group, जो जिंदाल साऊथ वेस्ट ग्रुप आहे, त्या ग्रुपने नागपूरमध्ये कोणता मोठा प्रकल्प राबवण्याचे ठरवले? तर लिथियम आयन बॅटरी उत्पादन हा प्रकल्प JSW group नागपूरमध्ये राबवणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 35, बुटीबोरी MIDC ने खास वैशिष्ट्य काय आहे? तर बुटीबोरी MIDC जी आहे मित्रांनो, तर बुटीबोरी MIDC जी तर नागपूरचीच आहे. जर कधी विचारलं तर लक्षात असू द्या. याचे वैशिष्ट्य काय आहे? तर तिथं फूड पार्क आहेत, CFTP सुविधा आहेत आणि महत्वाचं म्हणजे एक 5 स्टार MIDC आहे, 5 स्टार औद्योगिक क्षेत्र आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 26 काय आहे मित्रांनो? तर MIDC अंतर्गत लॉजिस्टिक पार्क मध्ये कोणत्या सुविधा असतात? तर गोदामे असतात, ट्रान्सपोर्ट हब असतात आणि कोल्ड स्टोरेज असतात. त्यानंतर क्वेश्चन नंबर 37 काय आहे मित्रांनो? मिहान. मिहान प्रकल्पामुळे नोकऱ्यावर काय परिणाम झाला? तर 12 लाखाहून अधिक अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती झाली. मिहान प्रकल्प काय आहे मित्रांनो? मिहानचा फुल फॉर्म लक्षात असू द्या, Multi Modal International Cargo Hub Airport at Nagpur हा मिहानचा फुल फॉर्म आहे. त्यानंतर MIDCच्या धोरणामुळे कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक गुंतवणूक झालेली आहे? तर सौर ऊर्जा आणि IT क्षेत्र. त्यानंतर 39, MIDCच्या इंडस्ट्रियल क्लस्टरसाठी कोणता महत्वाचा प्रकल्प सध्या विकसित होत आहे? तर MIDCच्या इंडस्ट्रियल क्लस्टर साठी कोणता महत्वाचा प्रकल्प विकसित होत आहे? तर मित्रांनो, हे एक लक्षात असू द्या, टेक्स्टाईल क्लस्टर जो नाशिक येथे होतं, इलेक्ट्रॉनिक क्लस्टर जे संभाजीनगर येथे होतं. त्यानंतर क्वेश्चन नंबर 40 काय मित्रांनो? MPCB जे महाराष्ट्र प्रदूषण मंडळ आणि MIDC च्या सहकार्याने सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कुठे राबवले जाते? पिंपरी चिंचवड, नाशिक आणि नागपूर या ठिकाणी जे आहे तर ते राबवले जाते. क्वेश्चन असं येऊ शकतो, कोणत्या ठिकाणी राबवले जात नाहीये, हे तिन्ही देऊ शकतात आणि दुसरं एखादं नाही देणार, तर हेही लक्षात असू द्या. त्यानंतर मित्रांनो, आता आपण हे 40 क्वेश्चन बघितले. त्यानंतर आता हे 4 म्हणजे 44 क्वेश्चन होतील आपले. तर MIDC ने एकूण किती हेक्टर जमीन विकसित केलेली आहे? तर 66,000 हेक्टरपेक्षा अधिक जमीन जी आहे तर ती विकसित केलेली आहे. प्लग अँड प्ले सुविधा म्हणजे काय? तर तयार उद्योग शेड्स व गाळे जे आहेत तर ते त्वरित वापरण्यासाठी म्हणजे त्याचा वापर केला जातो, त्याला प्लग अँड प्ले सुविधा म्हणतात. MIDC ने किती किलोमीटर रस्ते विकसित केलेले? तर 3258 किलोमीटर रस्ते जे आहेत तर ते विकसित केलेले. त्यानंतर ई बाइंडिंग प्रणालीचा वापर कशासाठी होतो? तर भूखंड व गाळे परवाना प्रक्रियेसाठी ई बाइंडिंगचा जो आहे तर तो उपयोग केला जातो. त्यानंतर मित्रांनो, 44 नंतर आता हे 4 टोटल 48 क्वेश्चन झाले. ठीक आहे. तर शेंद्रा MIDC मध्ये कोणता ब्रँड कार्यरत आहे? ऑडी ब्रँड जो आहे तर तो कार्यरत आहे. त्यानंतर अवाडा कंपनी MIDC कडून कोणते सौर मॉडेल तयार करत आहे? तर हा क्वेश्चन आपण आताच बघितलं, 720 WP Topcon solar model. त्यानंतर रिलायन्सने नागपुरात किती एकर जमीन मागितली? तर 100 म्हणजे सॉरी 1000 एकर प्लस. नंतर ई सेवा पोर्टलचे नाव काय आहे? ई अवध. तर याचा फुल फॉर्म माहिती असू द्या. त्यानंतर आता 48 नंतर आता हे 4, तर किती होतील? 52 क्वेश्चन होतील. त्यानंतर MIDC ने प्लग अँड प्ले योजनेत किती शेड्स उपलब्ध करून दिलेले? तर 4095 शेड जे तर उपलब्ध करून दिलेले. MIDC चे विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून काम कोणत्या अधिकारांतर्गत होते? तर SPA, special planning authority या अंतर्गत होते. त्यानंतर नागपूर बुटीबोरी MIDC मध्ये अन्न प्रक्रिया पार्कचे नाव काय आहे? तर सेंट्रल फूड टेक्नॉलॉजी पार्क हे आहे. त्यानंतर शेंद्रा MIDC कुठे आहे? तर संभाजीनगर इथे आहे. त्यानंतर अजून तर एवढेच आहे मित्रांनो. 52 क्वेश्चन जे आहे तर आपण याच्यामध्ये बघितलेले आणि 50 क्वेश्चन जे आहे तर पार्ट 1 मध्ये बघितलेले. तर याच्या PDF साठी तुम्ही मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला याची PDF जी आहे तर ती तयार म्हणजे शेअर करेल. त्यानंतर आपलं चालू घडामोडीच्या पण काही सिरीज घेतलेल्या आहे आणि जून पर्यंत मित्रांनो लक्षात असू द्या, जूनपर्यंत चालू घडामोडी अवेलेबल आहेत. तर तुम्हाला घडामोडी पाहिजे असतील तर मला या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला त्याचे PDF जे आहेत ते शेअर केले जाईल. तर thank you मित्रांनो.